मी काही यशवंतराव चव्हाण यांचा मानसपुत्र नाही: उदयनराजे. यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे. मी मोदींकडे मागणी केली नाही म्हणून विरोधक टीका करत असतील तर ज्यावेळी पुरस्कार मिळेल त्यावेळी कळेल. यासाठी एक समिती असते. ज्या लोकांनी राजकारणाला दिशा देण्याचं काम केलं त्यांना पुरस्कार मिळाला पाहिजे. मी काही यशवंतराव चव्हाण यांचा मानसपुत्र नाही. जे मानसपुत्र आहेत त्यांच्याकडे सत्ता असताना त्यांनी आजपर्यंत पुरस्काराची का मागणी केली नाही, असा टोला नाव न घेता शरद पवार यांना लगावला.
भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून तुम्ही यशवंतराव चव्हाणांना मागणी करणार होता, मात्र नरेंद्र मोदींच्याकडे ती मागणी न केल्यामुळे तुमच्यावर विरोधकांनी टीकाही केली होती. आता आज यशवंतराव चव्हाणांच्या समाधीचं आहे, काय परत मागणी करणार, काय होणार ते मागणीचं?
करू का नको?
ते तुम्ही मागणी केली नाही म्हणून टीका विरोधकांनी केली तुमच्या.
नाही नाही, आता तुम्ही लोक मागणी केली नाही असं कोणी सांगितलं
नरेंद्र मोदींना तुम्ही मागणी करणार होता, मात्र जाहीर सभेत केलेली नाहीये असं त्यांनी त्यामुळे टीका केली.
नाही? ऐका, एक लक्षात घ्या, ज्यावेळेस झालं त्यानंतर तुम्हाला कळेल कसं असतं. त्याची पण एक कमिटी असते, जे काय असतं. मला तुम्ही हा जो प्रश्न विचारता, विचारायला काय, छोटी छोटी आपण तुम्ही सगळे नागरिकात, पत्रकारांनंतर पण ह्या अगोदर जे जे मानसपुत्र म्हणत होते त्यांनी का मागणी केली नाही, का कार्यरत त्यांनी केलं नाही, सत्ता होती असताना का केलं नाही? मला सुचलं, मला वाटलं चव्हाण साहेबांच्या बाबतीत, मी काय त्यांचा मानसपुत्र नाही आहे. आणि निश्चितपणे समजा त्यावेळेस जन्माला असतो, बरं झालं जन्माला आलो नाही तर मी म्हातारा असतो, पण तरी देखील सांगतो त्यावेळेस जन्माला आलो असतो तर बरं झालं असतं की अशा चांगल्या लोकांबरोबर त्यावेळेस एक राजकारणाला एक दिशा देण्याचं काम ह्या लोकांनी केलं. तर ह्या लोकांना नाही मिळालं, हे असे पुरस्कार नाही दिले तर मग कोणाला मिळाले पाहिजे?